देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारे स्वातंत्र्य सैनिक शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना 23 मार्च 1931 रोजी ब्रिटिश सरकारने फाशीची शिक्षा दिली होती. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या या शहीदांचा केवळ राजकारण करणाऱ्या सिन्नरमधील राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, नेहमी विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजरी करणारे स्वयंघोषित ज्ञानी यांच्याकडून साधी या दिवशी आदरांजली देखील वाहण्यात आली नाही. 91 वर्षापूर्वी इंग्रजांनी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी दिली. देशासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या या शहीदांना आदरांजली वाहून हा दिवस देशभरात शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र सिन्नर शहरात केवळ या शहीदांचा राजकारणासाठीच वापर केला जातो, हे बुधवार दिनांक 23 मार्च रोजी दिसून आले. नेहमी विविध महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी साजरी करणाऱ्या यांनी देखील या तिन्ही हुतात्म्यांसाठी आदरांजली अर्पण करण्याची तसदी घेतली नाही. दरवर्षी हुतात्मा स्मारक येथे शहीद दिन साजरा करणारी संघटना देखील आजच्या दिवशी शहरातून गायब झालेली दिसली. मात्र 23 मार्च या शहीद दिनी यांच्या वतीनेही सार्वजनिकरित्या आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम घेण्यात आला नाही. सिन्नरच्या आजी माजी लोकप्रतिनिधींकडूनही इतर सर्व महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी, उत्सव प्रतिमा पूजनाने तरी साजऱ्या करण्यात येतात. मात्र देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या या खऱ्या वीरांना आदरांजली वाहण्यासाठी देखील कुणाकडे वेळ नसल्याचे दिसून आले. शासकीय प्रशासकीय कार्यालयात देखील शहीद दिनी कुठल्याही ठिकाणी या तिन्ही हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात येऊ नये यासारखी दुर्दैवाची गोष्ट सिन्नरसाठी नाही. सर्वच जण या तिन्ही हुतात्म्यांचे बलिदान आपल्या धामधुमीत विसरून गेले हे खेदाने म्हणावेसे वाटते. या प्रसंगी या तिन्ही हुतात्म्यांचे आत्मे इतकेच म्हणत असतील की याचसाठी केला होता का अट्टहास, याचसाठी केला होता का अट्टहास, याचसाठी दिले होते का बलिदान, याचसाठी दिले होते का बलिदान. एक पक्ष तर नुकतेच रिलीज झालेल्या काश्मीर फाईल्स या चित्रपटात जातीयवाद कसा आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वैयक्तिक खर्चातून जाहिरात करण्यात व्यस्त आहे. मात्र त्यातीलच फक्त 10-20 रुपये खर्च करून या शहीदांना पुष्पहार देखील अर्पण करत नाही. नक्की हा दुजाभाव का? देशभक्तीची केवळ वल्गना करायची आणि खऱ्या देशभक्तांना साधी आदरांजली देखील व्हायची नाही. हे असले देशभक्त नक्की समाजाला काय संदेश देऊ इच्छिता हे त्यांनाच माहीत. व्यर्थ ना हो बलिदान म्हणत हसत हसत फासावर जाणारे शूरवीर शहीद यांच्या बलिदानाची सिन्नरच्या सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, देशभक्तीची आव आणणारे यांनी क्रूर चेष्टाच केली आहे.
या वृत्तांतून कोणाचे वैयक्तिक मन दुखवले असेल तर क्षमा करावी, मात्र आपण स्वतः शांतचित्ताने विचारही करावा की आपण या शहीदांचे नाव घेण्याच्या पात्रतेचे आहोत का? SN न्यूजसाठी विजय शितोळे.